सांगली प्रभाग क्रमांक 18 मध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन श्रीफळ वाढवून करण्यात आले. सांगलीमधील शामरावनगर हा उपनगरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले होते. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सलग तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर गेली 11 वर्ष प्रभागातील प्रमुख रस्त्यांची पूर्ण कामे आली आहेत. त्याचबरोबर आज हनुमाननगर, शामरावनगर आणि कोल्हापूर रोडवरील गोविंदनगर येथील रस्ता कामाचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यापुढे सुद्धा उर्वरित कामे लवकरच मार्गी लावू असे आश्वासन यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आश्वासित केले आहे. यावेळी माजी समाज कल्याण सभापती स्नेहलताई सावंत, माजी नगरसेवक सचिनदादा सावंत, माजी नगरसेवक महेंद्र सावंत, भाजप सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष रोहित जगदाळे, भाजप ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष अमर पडळकर, शहाजी भोसले, शैलेश पवार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रभाग 18 उद्घाटन प्रसंगी मी सर्वांचे आभार व्यक्त करते. ह्या कारणासाठी प्रथमतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून कामाची सुरुवात करते. गेली प्रभाग 18ला 2017 साली जे SC आरक्षण लाभलं आणि ह्या माध्यमातून समाज कल्याण समितीच्या माध्यमातून तसेच विशेष करून कार्यसम्राट सुधीरदादा आमदार साहेब यांच्या माध्यमातून जो विशेष निधी प्रभाग 18ला लाभला गेला आणि त्या निधीच्या माध्यमातून जी विकासगंगा ह्या प्रभागमध्ये लाभली गेली आणि विशेष करून त्यांनी जे आजपर्यंत ज्या आमच्या सहकाऱ्यांच्या मागणीनुसार आणि आतापर्यंत आम्ही ज्या ज्या काही मागणी केल्या विकास कामांसाठी नागरिकांच्या मागणीनुसार त्या मागण्यांना योग्य तो न्याय देऊन त्यांनी आजपर्यंत गेली 10-15 वर्ष ह्या प्रभागात सातत्यानं काम करून सिंहाचा वाटा उचलला दादांनी. आणि तसंच मी भारतीय जनता पक्षाची पण आभार मानते, कारण का गेली सलग 3 वर्ष समाज कल्याणचे सभापती पद देऊन ह्या भागाला निधी आणण्यास पूर्णतः मला सहकार्य केलं आणि मी त्या कामामध्ये यशस्वी झाले आणि परिपूर्ण प्रभाग 18चा कायापालट करण्यात यश संपादन करू शकले. त्यासाठी मी सर्व ज्येष्ठ नेते आणि सर्व वरिष्ठांचे आभार मानते. आणि दादांचा हा सिंहाचा वाटा आहे की प्रभाग 18ला हा लाभलेला त्यांचं जे योगदान आहे आणि त्या योगदानाच्या माध्यमातून आम्ही हे यशस्वीपणे काम करू शकलो आणि आजपर्यंत काम करत असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली आज हे आम्ही यश संपादन करू शकलोय. तर इथून पुढेही असंच आपलं सर्वांचं सहकार्य आमच्या पाठीशी लाभावं. आजपर्यंत गेली 5-7 वर्षात आपण जो आमच्यावर विश्वास दाखवलात आणि त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरण्याचा नक्कीच प्रयत्न करीत आलेलो आहे आणि इथून पुढेही हा विश्वास आम्ही संपन्न आणि साध्य करून आणि दिलेल्या संधीचं सोनं नक्कीच करू आणि इथून पुढेही असाच विश्वास आमच्यावर आपला राहू द्या आणि आशीर्वादही लाभू द्या आणि इथून पुढे ही काम करण्याची संधी आपल्या सर्वांनी आम्हाला पुन्हा एकदा द्यावी अशी आशा बाळगते आणि माझे दोन शब्द बोलून थांबते. धन्यवाद.
अनेक वर्षापासून सांगली कोल्हापूर रोड गोविंदनगर पवारमळा या ठिकाणी अंतर्गत रस्त्याची मागणी होती. गेली 4-5 वर्ष भयानक मोठ्या पावसामध्ये इथल्या नागरिकांना गुडघ्याभर पाण्यामध्ये जाणं येणं करावं लागत होतं, त्यांची वर्दळ होती. तर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना एका निवेदन या सर्व नागरिकांनी दिलं आणि दादांनी आज तो सोन्याचा दिवस आणला. पूर्ण पवारमळा अंतर्गत गोविंदनगर अंतर्गत सर्व डांबरीकर रस्ते मंजूर केले आणि त्याचा आज कामाचा शुभारंभ झाला. त्याबद्दल आम्ही सर्व दादांचं मनापासून आभारी आहे. या ठिकाणी आमच्या समेत असणाऱ्या या प्रभागाच्या नगरसेविका स्नेहलताई आहेत, आमचे बाळासाहेब आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांचं, इच्छुकांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. असंच सहकार्य सतत राहू दे.
कारकिर्दीमध्ये आमदार सुधीर गाडगीळ यांनी आमच्या प्रभाग क्रमांक 18मध्ये जो भरपूर निधी दिला त्याच्यामुळंच आज शामरावनगरसारख्या चिखलवाडी खिनवल्या जाणाऱ्या प्रभागाला आज या ठिकाणी आपण रस्त्यावरून फिरू शकतोय. प्रलंबित काही कामं होतीत, ते कामं देखील दादांनी सांगितलेलं आहे की येत्या वर्षा दीड वर्षात आपण पूर्ण करणार आहे. त्यामुळं मी आमदार सुधीर गाडगीळ यांचं सर्व नागरिकांच्या वतीने आभार मानतो. आणि गटारीचा जो काय प्रश्न होता तो देखील आता या 695 कोटीचं जे नवीन आपलं टेंडर झालेलं आहे त्यामधून पूर्णत्वास येईल असं आम्हाला सगळ्यांना आशा आहे. तरी सर्व नागरिकांच्या वतीनं पुन्हा एकदा मी आमदार सुधीर गाडगीळ यांचे आभार मानतो.